नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस जानेवारी. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय संस्थेच्या कार्यकारी परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नृपेंद्र मिश्रा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय संस्थेच्या कार्यकारी परिषदेची पुनर्रचना केलेली आहे. तर यामध्ये नृपेंद्र मिश्रा यांची सोसायटीच्या कार्यकारी परिषदेच्या अध्यक्षपदी फेरनियुक्ती करण्यात आलेली आहे. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार पंतप्रधानांचे माजी प्रधान सचिव नृपेंद्र मिश्रा यांची पाच वर्षांच्या कार्यकाळासाठी कार्यकारी परिषदेचे अध्यक्ष म्हणून पुन्हा नियुक्ती करण्यात आलेली आहे. कार्यकारी परिषदेत माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, प्रसिद्ध चित्रपट निर्माता शेखर कपूर, नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष राजीव कुमार, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे सदस्य संजीव सन्याल, सेवानिवृत्त लष्करी अधिकारी सय्यद अता हसनैन आणि संस्कार भारतीचे वासुदेव कामत यांचीही नियुक्ती करण्यात आलेली आहे. कार्यकारी परिषद ही पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय सोसायटीची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. पंतप्रधान हे Prime Minister Museum and Library सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे सध्या उपाध्यक्ष आहेत. पंतप्रधानांचे संग्रहालय आणि ग्रंथालय पूर्वी नेहरू स्मारक म्हणून ओळखले जात असे. तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय संस्थेच्या कार्यकारी परिषदेची पुनर्रचना केलेली आहे आणि या कार्यकारी परिषदेचे अध्यक्ष आहेत नृपेंद्र मिश्रा. नेक्स्ट आहे, अखिल मराठा फेडरेशनच्या the great Maratha पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन, म्हणजेच एकनाथ शिंदे आणि नारायण राणे यांना. अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार एकनाथ शिंदे आणि नारायण राणे यांना देण्यात आला. अखिल मराठा फेडरेशनने अठरा व एकोणीस जानेवारी रोजी रत्नागिरी येथे मराठा समाजाचे महासंमेलन आयोजित केले. या संमेलनात खासदार नारायण राणे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या असामान्य कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून the great Maratha हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे. तर सध्या मराठा फेडरेशनचे अध्यक्ष आहेत सुरेशराव सुर्वे. नेक्स्ट आहे, युद्धक्षेत्र पर्यटनाला चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणते ॲप लॉन्च केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारत रणभूमी दर्शन ॲप. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युद्धभूमी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सत्याहत्तराव्या आर्मी डे समारंभात हे ॲप लॉन्च केलेले आहे. हा संरक्षण आणि पर्यटन मंत्रालयांचा तसेच लष्कराचा पुढाकार आहे. आता एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव संघर्ष, सियाचीन बेस कॅम्प आणि दोन हजार वीसच्या गलवान संघर्ष संघर्षाची ठिकाणे पर्यटकांसाठी उपलब्ध असणार आहेत. तसेच पर्यटकांना डोकलामला देखील भेट देऊ शकतात, जेथे दोन हजार सतरामध्ये भारत आणि चीन यांच्यात त्र्याहत्तर दिवसांचा संघर्ष झालेला होता.
नेक्स्ट आहे, इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विक्टर एक्सेलसेन. इंडिया ओपन दोन हजार पंचवीस हे चौदा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले. हा कार्यक्रम के डी जाधव इंडोर स्टेडियम, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. यामधील विजेते बघा, पुरुष एकेरीचे विजेतेपद विक्टर एक्सेलसेन, डेन्मार्कचा खेळाडू आहे. महिला एकेरी विजेतेपद अन से यंग, दक्षिण कोरिया. पुरुष दुहेरी विजेता गोह जेफी आणि नूर इजुद्दीन, मलेशिया. महिला दुहेरी विजेता अरिसा इगाराशी आणि अयाको साकुरामोटो, जपान. आणि मिश्र दुहेरीचे विजेता ठरलेले आहेत जियांग झेन बँग आणि वेई याजिन, चीन. नेक्स्ट आहे, ए आय धोरण विकसित करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने ए आय धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी सोळा सदस्यांची एक समिती स्थापन केली आहे. या समितीचे कार्य आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिसी दोन हजार पंचवीसवर शिफारशी सादर करणे हे आहे. ए आय समर्पित धोरण विकसित करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरणार आहे. या समितीचे अध्यक्ष हे माहिती तंत्रज्ञान संचालनालय, मुंबईचे संचालक असतील. महाराष्ट्राचे ए आय धोरण हे भारताच्या ए I mission धोरणाच्या चौकटीवर आधारित असणार आहे. ते केंद्र सरकारच्या ए आय मिशनला पूरक होण्यासाठी उपाय सुचवेल. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस कोठे आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दिल्ली या ठिकाणी. राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस हा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय विज्ञान केंद्र, दिल्ली येथे सुरू झाला आहे. हा कार्यक्रम कृत्रिम बुद्धिमत्ता, हवामान बदल आणि जलसंवर्धन यासारख्या विषयावर विज्ञान शिक्षणाला प्रोत्साहन देतो. राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेद्वारे याचे आयोजन केले जाते. हा कार्यक्रम भारतातील सर्व अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमध्ये, ब्लॉक, जिल्हा आणि राज्य केंद्रशासित प्रदेशांमध्ये आयोजित केला जातो. यामध्ये चाळीस हजारहून अधिक विद्यार्थी सक्रियपणे सहभागी होतात आणि मनोरंजक आणि शैक्षणिक स्वरूपात सर्जनशील विज्ञान नाटकात सहभागी होतात. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हवामान बदल आणि जलसंवर्धन ते वैद्यकीय यशापर्यंतच्या विषयांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, सायबर सिक्युरिटी ग्रँड चॅलेंज कोणी सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे एक आणि दोन पर्याय बरोबर आहे, म्हणजेच भारताचे तंत्रज्ञान मंत्रालय आणि डेटा सुरक्षा परिषद. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने डेटा सिक्युरिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या भागीदारीत Cyber Security Grand Challenge two point झिरोची म्हणजे सायबर सिक्युरिटी ग्रँड चॅलेंजची दुसरी आवृत्ती सुरू केलेली आहे. भारताच्या सायबर सुरक्षा क्षमता वाढवणे आणि अधिक सुरक्षित डिजिटल भविष्यासाठी प्रमुख क्षेत्रांना एकत्र आणणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकेने कोणत्या भारतीय आण्विक प्रतिष्ठानावरील निर्बंध उठवले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतासोबत ऊर्जा सुरक्षा आणि वैज्ञानिक सहकार्याला चालना देण्यासाठी अमेरिकेने भाभा अणुसंशोधन केंद्र, इंडियन रेअर अर्थ लिमिटेड आणि Indira Gandhi centre for atomic रिसर्चवरील निर्बंध हटवले आहेत. भारत अमेरिका शांततापूर्ण आण्विक सहकार्य मजबूत करण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. भारताने तेरा ते ते अकरा ते तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पोखरण, राजस्थान येथे अणुचाचणी केली. ही चाचणी ऑपरेशन शक्ती म्हणून ओळखली जाते. या चाचण्यांमुळे अनेक देशांनी भारतावर आर्थिक निर्बंध लादलेले होते. नेक्स्ट आहे Q S future skills index दोन हजार पंचवीसमध्ये फ्युचर ऑफ वर्क श्रेणीमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसरा क्रमांक आहे. लंडनमधील क्यू एसने पहिला फ्युचर स्किल्स इंडेक्स दोन हजार पंचवीस अहवाल प्रसिद्ध केला आहे. यामध्ये भारत नव्याण्णव पॉईंट एक गुणांसह फ्युचर ऑफ वर्क श्रेणीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. या निर्देशांकात अमेरिका पहिल्या क्रमांकावर आहे. मेक्सिको अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. या यादीत भारताची एकूण क्रमवारी पंचवीस आहे. स्किल फिट श्रेणीमध्ये भारत सदोतीसाव्या, शैक्षणिक तयारी श्रेणीमध्ये सव्वीसाव्या आणि आर्थिक परिवर्तन श्रेणीमध्ये चाळीसाव्या क्रमांकावर आहे. चार प्रमुख घटकांचे मूल्यांकन करून निर्देशांकाने जागतिक श्रम बाजाराच्या बदलत्या गरजा पूर्ण करण्यासाठी किती चांगली तयारी केली आहे याचे मूल्यांकन केले आहे. यामध्ये चार घटक कोणते आहेत बघा: स्किल फिट, शैक्षणिक तयारी, कामाचे भविष्य आणि आर्थिक परिवर्तन. फ्युचर ओरिएंटेड इनोव्हेशन आणि सस्टेनेबिलिटी निकषावर भारताला कमी गुण मिळालेले आहेत. नेक्स्ट आहे, लोकपालचा पहिला स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळा जानेवारी. भारतातील लोकपालचा पहिला स्थापना दिवस सोळा जानेवारी रोजी साजरा केला जातो. भारताच्या लोकपालची स्थापना ही सोळा जानेवारी दोन हजार चौदा रोजी झालेली आहे. न्यायमूर्ती ए एम खानविलकर हे भारतातील लोकपालचे विद्यमान अध्यक्ष आहेत. लोकपाल हे भ्रष्टाचारविरोधी प्राधिकरण आहे. लोकपाल हे सरकार आणि संसदेचे बाह्य परीक्षक म्हणून काम करतात. सरकारी अधिकारी आणि निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांच्याविरुद्ध भ्रष्टाचाराच्या तक्रारींची चौकशी करणे आणि त्यावर कारवाई करणे हे लोकपालचे कार्य असते. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिल्ली या ठिकाणी. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवी दिल्लीत भारत मंडपम येथे भारतातील सर्वात मोठ्या मोबिलिटी एक्स्पोचे उद्घाटन केलेले आहे. दोन हजार पंचवीसची ही दुसरी आवृत्ती आहे. सतरा ते बावीस जानेवारी दरम्यान हे आयोजित करण्यात आलेले आहे. याची थीम आहे Beyond Boundaries, Co creating the future of the automotive value chain. हा कार्यक्रम ऑटोमोटिव्ह आणि मोबिलिटी क्षेत्रातील नाविन्य, सहयोग आणि टिकाऊपणाला प्रोत्साहन देतो. ऑटोमोटिव्ह आणि मोबिलिटी क्षेत्रातील सहयोग आणि नवकल्पना वाढवणे आणि शाश्वत आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर भर देणे हे या विजनचे उद्दिष्ट आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्राच्या निर्यातीसाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंडोनेशिया. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत इंडोनेशियाला ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्राची निर्यात करण्यासाठी चारशे पन्नास दशलक्ष डॉलर कराराला अंतिम रूप देण्याच्या जवळ आहे. या करारामुळे इंडोनेशिया हा दोनशे नव्वद किलोमीटरचा पल्ला असलेली ही प्रगत क्षेपणास्त्रे घेणारा फिलिपाईन्सनंतरचा दुसरा आशियान देश बनणार आहे. नेक्स्ट आहे, इस्रोचे तिसरे सॅटेलाइट लॉन्च पॅड कोठे स्थापन केले जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रीहरिकोटा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरे लॉन्च पॅड बांधण्यास मंजुरी दिली आहे. हे लॉन्च पॅड तयार करण्यासाठी तीन हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च येणार आहे. तिसरे launch pad next generation launch vehicles या गरजा पूर्ण करेल. हे जड उपग्रहांना कक्षेत ठेवण्यासाठी डिझाईन केले जाईल. दोन्ही लॉन्च पॅडवरून पॅड्सवरून आतापर्यंत साठहून अधिक लॉन्च केले गेले आहेत. हे श्रीहरिकोटा येथील दुसऱ्या लॉन्च पॅडसाठी stay by stand by launch pad म्हणूनही समर्थन करेल. हे भविष्यातील भारतीय मानवी अंतराळ मोहिमांसाठी प्रक्षेपण क्षमता देखील वाढवेल. नेक्स्ट आहे, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम मोदींनी किती स्वामित्व प्रॉपर्टी कार्ड वितरित केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पासष्ट लाख. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये पासष्ट लाख स्वामित्व कार्ड वितरित करण्यात आली. स्वामित्व योजनेचे पूर्ण नाव आहे सर्वे ऑफ विलेजेस आणि mapping with improvised technology in village area. या योजनेत ड्रोन ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे जमिनीचे मॅपिंग आणि मालकांचे रेकॉर्ड तयार केले जाते. त्यानंतर मालमत्ताधारकांना एक कार्ड दिले जाते. ही योजना त्रिपुरा, गोवा, उत्तराखंड आणि हरियाणामध्ये पूर्णपणे लागू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी कोणत्या राज्यात ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवल साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरुणाचल प्रदेश. दरवर्षी अरुणाचल प्रदेश राज्यात ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवल साजरा केला जातो. सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलची चौथी आवृत्ती साजरी करण्यात आली. प्रदेशातील समृद्ध जैवविविधता आणि पक्षी विविधता साजरे करणारा हा उत्सव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.